Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांची जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक. आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू आहे. ही अंमलबजावणी योग्य रीतीने व्हावी, प्रलंबित वनहक्क दावेदारांची सुनावणी घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या पायी बिढार महामोर्चाला दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला आदिवासी विकास विभाग, वन विभाग, विद्युत वितरण कंपनी, मेढा तसेच कृषी खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली असून जिल्हाधिकारी यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. वनहक्क संदर्भात जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता कोणतेही पुरावे न बघता अंतिम आदेश काढले. या आदेशाची पुन्हा पडताळणी करण्यात यावी यासाठी नंदुरबार ते मुंबई असा पायी मोर्चा करण्यात आला. या मोर्चात हजारो आदिवासी भगिनी व बांधव नाशिकपर्यंत पायी चालत गेल्यावर नागपूर अधिवेशन दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेसाठी बोलावले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंमलबजावणी संदर्भात लेखी आश्वासन दिले. या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी तसेच वनपट्टाधारक आदिवासी शेतकऱ्यांचे सातबारा दुरुस्ती करण्यात यावी, वनपट्टाधारकांच्या जमिनीत विहीर खोदू विहीर बोर खोदू शकता, त्यात वन खात्याने हस्तक्षेप करणार नाही किंवा त्याच्या परवानगीची गरज नाही. तसेच आदिवासीसाठी अनेक योजना राबविल्या जातात, त्या योजनांचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. मागेल त्याला सोलर पंप योजना तसेच कुसुम सोलर पंप योजनेमधून वनहक्क दावेदाराचा डाटा उपलब्ध नसल्यामुळे वगळण्यात आले, या योजनेचा लाभ देण्यात यावा. आदिवासी वनहक्क दावेदारांची पीक पाहणी ॲपमध्ये होत नसल्यामुळे सदर ॲप दुरुस्ती करण्यात यावी व पीक पेराची नोंदणी करण्यात यावी. शबरी घरकुलचे आदेश वाटप करून एक वर्ष उलटून सुद्धा घरकुलाचा लाभ दिला नाही, त्यांना लाभ द्या यासह सर्व मागण्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी मान्य केल्या असून यावर सकारात्मक चर्चा करण्यात येऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. तरी येत्या काही दिवसात आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले नाही तर यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असे सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने सांगण्यात आले. या बैठकीला comrade Karansingh Kokani, comrade R T Gavit, Ranjit Gavit, Dilip Gavit, Vikram Gavit, Sheetal Gavit, Gewabai Gavit, Lilabai Wadvi, Jamnabai Wadvi, Uttam Gavit, Said Qureshi, सेल्या गावित, दिवाणजी गावित, रामदास गावित, गोबजी गावित, राजेश गावित, जालमसिंग गावित, सुनील वळवी, प्रभाकर गावित, विक्रम गावित, वनहक्क दावेदार शेतकरी उपस्थित होते.
Thank you for watching this video until it is finished. If useful to you guys, please like and share this video. If you have any suggestions आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक शेतकरी सभा व माननीय जिल्हाधिकारी मॅडम तसंच आदिवा आदिवासी वन आदिवासी विकास विभागाचे अधिकारी, वन खात्याचे अधिकारी, मेडाचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू असून ते त्या गती गती देण्यात यावे आणि जे प्रलंबित वन हक्क दावेदार आहेत त्या त्यांना सुनवाई घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता, कोणतेही पुरावे न बघता अंतिम आदेश काढण्यात आलेला आहे. त्या आदेशांची पुनर्पडताळणी करण्यात यावी, फेरतपासणी करण्यात यावी, यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्व नेतृत्वाखाली नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा करण्यात आला होता. तो मोर्चा नाशिक या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी थांब थांबवला आणि चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. त्यावेळी जे लेखी दिलं होतं त्या लेखी अंमलबजावणी संदर्भात आज ही बैठक होती. माननीय कलेक्टर मॅडमनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत. जे फेर अंतिम आदेश देण्या देण्यात आलेले आहेत त्यांची फेरतपासणी करण्यात येणार आहेत. जे सात बारे आहेत ते सात बारे चुकीचे दिलेले ते दुरुस्ती करण्यात येणार आहेत. आणि वनपट्टा मिळालेल्या जमीन जमिनीत ट्रॅक्टरने खडो, बोरवेल करो किंवा विहीर खणो याच्यात कोणत्याही प्रकारे वन खातं अडथळा निर्माण करणार नाही याची ग्वाही ही कलेक्टर मॅडमने दिलेली आहे. याच्याच बरोबर आदिवासी वन हक्क दावेदार जे आहेत त्यांना अनेक योजना राबवल्या जातात, त्या योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कुसुम सोलर योजना आणि मागेल त्याला सोलर योजना या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदारांना वगळण्यात आलेलं आहे, तर ते दोन्ही ॲप हे दुरुस्त करण्यात यावे अशी आमची मागणी होती. ते दुरुस्त करण्यासाठी प्रस्ताव पाठवणार आहे असं सांगितण्यात आलेलं आहे. तसंच पीक पेरा नोंदणीसाठी सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. असे अनेक प्रलंबित प्रश्न होते ते मॅडमने सकारात्मकरित्या सोडवलेले आहेत. जर या येणाऱ्या दिवसात त्याचं उत्तर आम्हाला मिळालं नाही तर सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वात मोर्चा घोषित करण्यात येणार आहेत असं आज घोषित झालेलं आहे.